नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये जे मी कपाशी तुम्हाला दाखवणार आहे ती कपाशी आहे मनी मेकर. मित्रांनो, कपाशी एवढी छान आहे, तुम्ही एकदा कपाशीला पाहून घ्या आणि त्या कपाशीला खतं किती दिले, खताचे किती डोस दिले आणि फवारणी किती केली हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला, सर्वात पहिले मी तुम्हाला क कपाशी लाईव्ह दाखवतो आणि त्याच्यानंतर सर्व माहिती देतो. तुम्ही कपाशी पहा, कपाशी एवढी छान क्वालिटीची आहे आणि सध्याच्या घडीला ही जी कपाशी आहे या कपाशीला तोड नाही आहे. तर चला पहिले कपाशी बघून घेऊ आणि कपाशी ज्या क्षेत्रामध्ये लावलेली आहे म्हणजे ज्या जमिनीमध्ये ही कपाशी लावलेली आहे ते जमीन कशी आहे, अगदी लाल बलडासारखी जमीन आहे आणि या लाल बलड्या जमीनमध्ये ही कपाशी एवढी छान कशी झाली ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सर्व सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो.
तर बघा शेतकरी मित्रांनो, ही आहे मनी मेकर. कपाशीचं नाव आहे मनी मेकर. अतिशय चांगली ही कपाशी आहे आणि कपाशीची क्वालिटी बघा, हिरवीगार कपाशी या ठिकाणी दिसते. कपाशीचे पानं बघा आणि ही जी जमीन आहे ही जमीन बघा कशी आहे. जमीन म्हणजे अगदी लाल बलड आहे, दगडासारखी जमीन आहे. परंतु या एवढ्या दगडासारख्या जमीनमध्ये ही कपाशी किती छान या ठिकाणी तुम्हाला दिसते. बघा, पूर्ण लाल माती या शेतामध्ये आणि कपाशीची क्वालिटी बघा, कपाशीचे शेंडे बघा, कपाशीवरती तुम्हाला कुठलाच रोगराई दिसणार नाही. अतिशय चांगली कपाशी या ठिकाणी. ह्या कपाशीचे नियोजन आम्ही केलं होतं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती भेटणार आहे. कपाशीला आम्ही पहिला खताचा डोस कोणता दिला होता, दुसरा खताचा डोस कोणता दिला होता आणि फवारणी आम्ही या ठिकाणी कोणकोणत्या केल्या होत्या हे सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. या कपाशीला आम्ही जवळपास तीन फवाऱ्या केल्या आहे. पहिला फवारा, दुसरा फवारा आणि तिसरा फवारा हे कोणते आम्ही या ठिकाणी केले होते हे तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये पुढं बघायला भेटणार आहे. बघा, कपाशीचे एक पानसुद्धा वाकड नाही आणि कपाशीचे जे वाढ आहे ते एवढी वाढ नाही कपाशी की जवळपास एक झाड सात ते आठ फुटाचं या ठिकाणी हे झाड होणार आहे. आणि कपाशीला नेमकी फुलपाती लागायला सुरू झालेली आहे. बघा, एक पानसुद्धा या ठिकाणी वाकड नाही. अतिशय छान काळसर कलरच्या या ठिकाणी कपाशी दिसते. बघा, कपाशीला नेमकंच फुले पाती लागायला सुरुवात झालेली आहे.
मित्रांनो, या कपाशीला आम्ही तीन फवारण्या केल्या आहे आणि दोन खताचे डोस दिले. आणि ह्या कपाशीचा जो मार आहे, कपाशीचं जे अंतर आहे ते आहे चार बाय दीडचं. बघा, हे संपूर्ण जे जमीन आहे या शेतामध्ये संपूर्ण कपाशी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. जिकडं पाहाल तिकडं सर्व सारखी कपाशी आहे. असं कुठेच तुम्हाला दिसणार नाही की काही ठिकाणी लहान आहे, काही ठिकाणी मोठी आहे. पूर्ण शेतामध्ये सगळे सारखी कपाशी या ठिकाणी तुम्हाला दिसते. बघा, कवडीलाच कपाशी आहे. तर चला पुढे बघूया सर्व माहिती.
तर बघा, कपाशीचा जो आम्ही पहिले खताचा जो डोस दिला होता तो होता पाच बॅग दहा सव्वीस सव्वीस, म्हणजे आम्ही पाच बॅग दहा सव्वीस सव्वीसच्या घेतल्या होत्या आणि दाणेदार ह्या दोन बॅग आणि युरिया ह्या दोन बॅग. बघा, आता हा झाला आपला पहिला डोस. आपण पहिल्या डोसमध्ये खतं कोणती टाकली होती ते तुम्हाला या ठिकाणी सांगितलं आहे. आणि बघा, आता दुसरा डोस जो आम्ही या ठिकाणी केलेला आहे, हा बॅग दहा सव्वीस सव्वीस, तीन बॅग युरिया आणि तीन बॅग दाणेदार, म्हणजे टोटल सहा तीन नऊ तीन बारा. पहिला जो डोस दिला होता तो पाच एकरमध्ये दहा थैलाचा डोस दिला होता, म्हणजे दहा बॅगा टाकल्या होत्या. दुसरा जो डोस दिला तर आम्ही दोन बॅगा वाढवून टाकल्या, म्हणजे पाच एकरामध्ये जवळपास बारा बॅगा आम्ही या ठिकाणी टाकल्या होत्या. आणि आता बघूया या ठिकाणी आम्ही फवारण्या कोणकोणत्या केल्या होत्या. मित्रांनो, फवारण्या एवढ्या चांगल्या केल्या आहे की त्या फवारणीमुळे आज जी कपाशी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली ती कपाशी क्वालिटी तुम्ही पाहिलीच कशी क्वालिटी आहे. तर जाणून घेऊ की फवारण्या या ठिकाणी आम्ही तीन फवारण्या केल्या आहे आणि तिन्ही फवारण्याला कोणकोणते औषधं आम्ही या ठिकाणी घेतले. तर चला पूर्ण मा माहिती सांग सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, पहिल्या फवारणीसाठी आम्ही घेतलं होतं कम्प्युटर आणि कम्प्युटरसोबत आम्ही घेतलं होतं हिमक हिमिक हिमिक आणि कम्प्युटर या मी दोघं मिक्सचर केले होते. मित्रांनो, हा झाला आपला पहिला फवारा. आणि दुसरा फवारा कोणता घेतला होता ते पण बघा. दुसऱ्या फवाऱ्याला आम्ही घेतलं होतं हुलाला फुलाला बायो तीनशे तीन टकाटक आणि बुरशीनाशक आणि स्टिकर आणि त्याच्यासोबत स्पेशल अळीसाठी आम्ही जे औषध घेतलं होतं ते होतं इमामेटिंग. मित्रांनो, हे औषध अळीसाठी एवढं चांगलं आहे की बोनअळी असो किंवा हिरवी अळी असो किंवा कुठलीही अळी असो, हे जे औषध आहे ते अळीचं एवढं बाप आहे की चार पाच मिनटामध्येच पूर्ण अळ्या या ठिकाणी चेक होतात. सर्वात चांगलं औषध आहे. या ठिकाणी मला कुठल्या कंपनीचा प्रचार करायचा नाही आहे, परंतु जो अनुभव मला या ठिकाणी आलेला आहे ह्या औषधाचा, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय माझ्या अनुभवावरती. मित्रांनो, मी ज्या दिवशी फवारणी केली मला दोन ते तीन घंट्यामध्ये एवढा चांगला रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळाला, एकदम चांगल्या प्रकारे. तर चला, हा झाला आपला दुसरा फवारा. आता तिसऱ्या फवाराला नेमकं काय घेतलं होतं ते आपण पाहणार आहोत. बघा, आता झाले आपले दोन फवारे. आता तिसऱ्या फवाऱ्यासोबत मी काय घेतलं होतं, कुठल्या औषध घेतली होती ते आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला बघा, तिसऱ्या फवारणीसाठी आम्ही जे औषधे घेतली होती ते आता मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहोत. बघा, पहिली औषधी होती उलाला, उलालासोबत बायो तीनशे तीन, इमा मेकिंग, टकाटक, स्टिकर आणि बुरशीनाशक. जे मागच्या फवाराला मी घेतली होती, म्हणजे दुसऱ्या फवाराला जे आम्ही औषध घेतली होती तेच औषधं आम्ही तिसऱ्या फवारा घेतली. फक्त त्याच्यामध्ये एक औषध आम्ही या ठिकाणी वाढवलं होतं, ते म्हणजे डी ए पी लिक्विड. मित्रांनो, जे मागच्या फवारा घेतले ते सेमच औषधे आम्ही तिसऱ्या फवाराला वापरले, फक्त एकच त्या ठिकाणी वाढवलं ते म्हणजे डी ए पी लिक्विड. तर हे झाले आपले तिघे फवारे. मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओ सर्व शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती मिळत राहील. माहिती तुम्हाला जे काही तुमचे प्रश्न असतील की तुम्हाला पहिला डोस खताचा कोणता द्यायचा आहे, पहिली फवारणी कोणती करायची, हे तुम्ही सर्व मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देणार आहे. तर चला, व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.